नमस्कार मित्रांनो, ImtiazJaleel यांनी एक शब्द वापरला आणि त्या शब्दावरून छत्रपती sambhajinagarमध्ये चांगलाच गोंधळ झालाय. ImtiazJaleel याला अटक करा, ImtiazJaleel यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवा म्हणून हजारोंचे मोर्चे ImtiazJaleel यांच्या विरुद्ध छत्रपती sambhajinagar शहरामध्ये निघताना आपण बघतोय. ज्या दलित बांधवांनी, ज्या आंबेडकरी समाजाने कधी काळी ImtiazJaleel यांना सत्तेचा मुकुट घातला, तेच आज ImtiazJaleel यांच्या विरुद्ध घोषणा देताना दिसतात. परंतु ImtiazJaleel यांनी असा शब्द कोणता वापरला, त्या शब्दाचा इतिहास का आणि त्या शब्दाला एवढा विरोध का, तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर ImtiazJaleel यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये संजय शिरसाट यांच्यावरती आरोप करत असताना ImtiazJaleel यांनी काही शासकीय कागदपत्रांवरती लिहिलेला हरिजन हा शब्द वाचला आणि तो शब्द त्यांनी उच्चारल्यामुळे त्यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी झाली. त्यानंतर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखलही झाला, परंतु ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला असताना सुद्धा ImtiazJaleel यांना अटक होत नाही म्हणून एक मोर्चा निघाला आणि या मोर्चामध्ये ImtiazJaleel यांच्या विरुद्ध चांगलीच घोषणाबाजी करण्यात आली. मग हा हरिजन शब्द शासकीय कागदपत्रांवरती आहे, तो ImtiazJaleel यांनी वापरलाय, या शब्दाचा इतिहास काय? तर खरं तर हरिजन म्हणजे ईश्वराचे लोक. संत परंपरेमध्ये हरिजन हा शब्द सर्वसामान्य लोकांसाठी वापरला जायचा. हरीचे लोक, हरीचं नाम म्हणून हरिजन हा शब्द त्यावेळी वापरला जात होता. एकोणीसशे बत्तीस मध्ये महात्मा गांधी यांनी जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा अस्पृश्यतेच्या विरोधामध्ये लढा उभारला, त्यावेळेस अस्पृश्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणणे, अस्पृश्यांची जी ओळख आहे ती मिटवणे म्हणून एक शब्द वापरण्यात आला आणि तो शब्द महात्मा गांधींनी दिला आणि तो होता हरिजन. खरं तर महात्मा गांधी यांचा हा शब्द वापरण्यामागचा उद्देश कितीही चांगला असला तरीही हा शब्द वेगळी ओळख निर्माण करणारा आहे असं त्यावेळेसही या शब्दाला विरोध झालेलाच होता. परंतु त्यावेळी दलित आणि आंबेडकरी समाजाचा आवाज जो होता तो अत्यंत नगण्य होता आणि त्यामुळे सुरुवातीला महात्मा गांधी यांनी हरिजन हा शब्द दिला. सामाजिक दृष्टिकोन आणि मुख्य प्रवाहामध्ये आणणे या उद्देशाने त्यांनी हा शब्द वापरला. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या शब्दाला चांगलाच विरोध केला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी महात्मा गांधीजींनी वापरलेल्या या शब्दाचा निषेध देखील नोंदवला. हरिजन हा शब्द पितृसत्ताक संस्कृतीमधून आलेला आहे. हरिजन हा शब्द वेगळेपणा आणि अलिप्तता निर्माण करणारा आहे. हरिजन या शब्दामुळे अस्पृश्यांना एक वेगळी ओळख मिळणार आहे आणि त्यामुळे या शब्दाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विरोध केला. नंतरच्या काळामध्ये साधारणतः एकोणीसशे नव्वद पर्यंत हा शब्द समाजामध्ये रूढ झालेला होता आणि तो वापरलाही जात होता. शासकीय कागदपत्रांमध्ये देखील या शब्दाचा वापर होता. परंतु हळूहळू दलित साहित्य हे चांगलं मोठं व्हायला लागलं. दलित साहित्यिक, विचारवंत या सगळ्या लोकांनी या शब्दावरती चांगली सडकून टीका केली आणि या शब्दाला विरोध हा वाढतच गेला आणि एकोणीसशे नव्वद नंतर सरकारने या शब्दाचा वापर हळूहळू कमी करून टाकला. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाने दोन हजार आठ मध्ये एक नोटिफिकेशन काढलं आणि त्यावेळी हरिजन, गिरिजन, आदिवासी हे शब्द न वापरता त्याऐवजी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती हे वस्तुनिष्ठ शब्द वापरण्याचं सांगितलं आणि तेव्हापासून या शब्दांना ब्रेक लागलेला आहे. खरं तर आंबेडकरी समाजाचं जे मत आहे ते असं आहे की आम्हाला हरिजन, गिरिजन, आदिवासी म्हणण्याऐवजी दलित, एस सी, बहुजन, मूल निवासी हे शब्द जास्त जवळचे वाटतात, कारण या शब्दांमागे एक स्वाभिमान आहे, या शब्दामागे एक ऐतिहासिक दृष्टिकोन आहे आणि या विरोधामागे खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी मांडलेला एक विचार आहे आणि म्हणूनच या शब्दाला विरोध होतोय. आणि अर्थात सध्या तरी दलित, एस सी, बहुजन आणि मूल निवासी याच शब्दांचा जास्त वापर होतोय, परंतु शासकीय कागदावरती लिहिल्या गेलेलं ImtiazJaleel यांनी वाचलं आणि हा सगळा मोठा राडा झालेला आहे. हा होता या शब्दाबद्दलचा इतिहास आणि त्याच्याऐवजी राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाने दिलेले पर्यायी शब्दांबद्दलचं विश्लेषण. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.